स्वामी सांगतात स्त्री ही भोगाची वस्तू नव्हे. स्वामी सांगतात स्त्री हे उपजीविकेचं साधन नव्हे. स्वामी सांगतात स्त्री ही वापर करून टाकण्याची वस्तू नव्हे. लक्षात घ्या, पुरुषार्थ कितीही गगनभेदी असला तरी तो एका स्त्रीच्या उदरामध्ये जन्म घेतो. आपल्याला जर परपुरुषाशी संबंधित असलेली स्त्री आपली पत्नी म्हणून चालणार नसेल तर एखाद्या स्त्रीचा गैरवापर करून तिला सोडून देण्यात पुरुषार्थ सिद्ध होत नाही. लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा पृथ्वीवर संकट आलं तेव्हा ती वैष्णवी म्हणून उभारली, जेव्हा संकट आलं तेव्हा ती माहेश्वरी म्हणून उभारली, जेव्हा संकट आलं तेव्हा ती ऐंद्री प्रत्यंगिरा रूपानं ब्रह्माणी रूपानं उभारली आणि देवतांचंही रक्षण केलं, म्हणून तिला आदिशक्ती म्हणतात. लक्षात घ्या, स्त्रीचा अपमान करून तुम्ही कितीही सेवा करा, घरच्या आईचा, स्त्रीचा, सोबत असणाऱ्या कुठल्याही स्त्रीचा अपमान करून कसल्याही सेवा करू नका, त्याचा कधी उपयोग होणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सेवा करता पण व्यभिचारी वागता याचा काहीही उपयोग नाही. सत्व आणि संयम जर असेल.